आज आपण इथे एक छानपैकी असा पराठा बनवणार आहे. तो पराठा खायला पण खूप छान लागतो आणि टेस्टी पण होतो, पटकन 5 मिनिटात होतो आणि हा नॅचरल कलर आहे आणि खूप छान खायला लागतो. हा अगदी 5 मिनिटात होणारा हा पदार्थ आहे. तर याच्यात मी बीटापासून तयार केलेला हा पराठा. असे मुलं बीट तर खातच नाही, पण या प्रकारे आपण जर पराठा बनवला तर मुलं खूप आवडीनं खातात आणि आपण हा पराठा टिफिनसाठी पण तयार करू शकतो, सकाळी नाश्त्यासाठी पण तयार करू शकतो. तर हा पराठा बीटापासून बनवलेला आहे, यात कुठलाच कलर आपण वापरणार नाही आहे, ओरिजिनल बीटाचा कलर येणार आहे त्यातमध्ये आणि खायला पण खूप छान लागतं. असं आपण बीट तर अजिबात खातच नाही, त्या बीटाला रंग खूप छान असतो आणि त्यात खूप प्रकारचे तत्व असतात. कारण एखादा अशक्त माणूस असला तर आपण त्याला बीट खायला घालतो, पण ते बीट खायला अगदी जरासं वेगळी चव लागते, कुणी खात नाही त्याला. पण या प्रकारे जर केलं ना तर कुणी म्हणणार नाही की हा बीटाचा पराठा बनवलाय. तो आवडीनं सर्वजण खातील. तर आपण हा पराठा कशासोबत खाल्ला तरी चालतो. तर सकाळी सकाळी अगदी 5 मिनिटात होणारा हा पराठा आपण तयार करणार आहे. तर बिलकुल वेळ न लावता आपण सुरुवात करूया. इथे मी एक बीट घेतलंय, थोड्या प्रमाणात बनवायचे त्यामुळे मी एकच घेतलं. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर जास्त पण बीट घेतलं तरी चालेल. हे बीट आपण छानपैकी कट करून घेऊ. या प्रकारे दोन्ही बाजूने मी कट मारून घेतलाय आणि आपण याच्यावरची छानपैकी साल काढून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण साल काढायची आहे आणि साल पण पटकन निघते, काही वेळ लागत नाही आहे. वरच्यावर आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. तर बघा किती लाल लाल बीट आहे एकदम छानपैकी आणि बीटाचा रंगच खूप छान असतो. तर असं वाटतं की ते खावं, पण ते खायला असं टेस्ट नाही लागत आहे. त्यात गुण भरपूर प्रकारचे असतात, खूप पौष्टिक असतं हे, पण आपण खाती नाही त्याच्या चवीमुळे. त्याची चव वाढवण्यासाठी आपण एक याचा छानपैकी पदार्थ बनवू. मी त्याची साल काढून घेतली आणि हे एका स्वच्छ पाण्यामध्ये टाकून साफ करून धुवून घ्यायचे. इथे मी एक किसणी घेतली, ते बारीक साईडने आपल्याला किसायची आहे, ते जाड बाजूने अजिबात किसायची नाही आहे. त्या बारीक साईडने आपण हे बीट किसून घेऊ छानपैकी. त्या प्रकारे किस पडतोय ते मी पूर्ण किसून घेणार आहे. इथे मी छानपैकी बीट किसून घेतलंय. बघ, घेतल्याच नंतर आणखीन छान त्याचा रंग दिसायला लागलाय. आपण आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि जिरे घेतले. ते आपण खलबत्त्यामध्ये जरा जाडसर कुटून घ्यायचे. इथे मी एक वाटी घेतली, त्या वाटीमध्ये आपण हा बीटाचा किस काढून घ्यायचा आहे. इथे मी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतला, तो यात घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक वाटी पीठ घ्यायचं आहे.
छान असं मिक्स करून घेऊ. त्यात आपल्याला पाणी कमी लागणार आहे, तर थोडंसं पाणी घालून छानपैकी याचा मस्तपैकी गोळा करून घ्यायचा आहे. हे छान मी आता मिक्स करून घेतले. त्यात थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण चपातीचं कणिक जसं गोळा मळतो ना तसंच मळायचं आहे. तर पाणी पण आहे ना थोडंच घालायचं, कारण बीटाचा थोडा ओलावा राहतो ना, त्यामुळे थोड्या पाण्यातच मळलं जातं. बघा कलर पण खूप छान यायला लागला आहे त्याला. इथे मी छानपैकी पिठाचा असा छानपैकी गोळा केला आहे मी, मस्तपैकी कणिक मळलं आहे. त्यात आता थोडंसं मी तेल घालून मऊ करून घेणार आहे. आणि याला आता आपण छान असं मऊ करून घ्यायचं आहे. आपल्या पिठाला किती छान रंग आलाय, एकदम लाल लाल असं पीठ दिसायला लागलं. आणि हा नॅचरल कलर आहे, आपण कुठलाही कलर वापरला नाही याच्यामध्ये, हा ओरिजिनल बीटाचा कलर आहे याच्यामध्ये. ते आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता आपलं हे पीठ छानपैकी मुरलंय, त्याचे आपण पराठे करून घेऊ. आता तवा मी गरम करायला ठेवला एक बाजूला, तर आपण तवा गरम होतो तोपर्यंत एक पराठा लाटून घेऊ. पराठ्यासाठी मी एक छोटा उंडा घेतला, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा घ्यायचा, आपण जेवढा पराठा करू शकतो तेवढा. मी एवढा उंडा घेतला आणि छानपैकी कोरडं पीठ लावून लाटून घेणार आहे. इथे छानपैकी मी असा पराठा लाटून घेतलाय. तर खूप जाड नाही, खूप पातळ नाही, त्याप्रमाणे लाटायचं आहे. तर आपण हा आता भाजून घेऊ. इथे तवा आता गरम झालाय आपला, त्यात आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि हा पराठा टाकून छानपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा छान असं तेल लावून भाजायचं आहे. ना आपल्याला याला कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे पीठ वगैरे काही लागत नाही. आपल्या घरात साधं गव्हाचं पीठ राहतं ना ते घ्यायचं फक्त, नाही आपल्याला कुठला मैदा लागत नाही किंवा बेसन पीठही लागत नाही, कुठलंच पीठ लागत नाही. आणि आपलं गव्हाचं पीठ म्हटलं म्हणजे पौष्टिकच असतं आणि त्यात बीट तर जास्तच पौष्टिक असतं. त्या प्रकारे आपण हा छान भाजून घ्यायचा आहे तेल लावून.
कलर पण खूप छान दिसतोय आणि मुलं पण खूप आवडीनं खातात. असं बीट मुलं अजिबात खात नाही, कारण त्याची चवही छान लागत नाही, त्याच्यामुळे मुलं खायला कानागाडी करतात. तर असं म्हटलं म्हणजे छान मुलं खातात आणि आपण हे डब्याला दिलं तरी मुलं डबा पूर्ण संपवून आणतात घरी. आपण खालीवर करत असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर तो भाजलाय पण खूप छान आणि कलरही खूप छान आलाय. त्या प्रकारे मी सर्व पराठे तयार करून घेते. आता इथे आपले पराठे तयार झाले. बघा किती छान आणि कलर पण किती छान आलाय. बघा या प्रकारे हा पराठा होतो. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. हे बघा एकदम नरम होतोय हा पराठा, छान होतो पैकी. आणि हा तुम्ही कशासोबत खाऊ शकता, तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा घरात कोरडी चटणी बनवली त्यासोबत खाऊ शकता किंवा कुठल्या एखादी वेगळी भाजी बनवली त्यासोबत पण खाऊ शकता. कशासोबत खाल्ला तरी तो छानच लागतो. किंवा आपण यात मीठ मिरची वापर केली, हा असाच खाल्ला तरी चालू शकतो, कारण याची टेस्ट पण खूप छान येते आणि व्हायला वेळ लागत नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता तयार होतो. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.